मनोज जरांगेंना दिलासा, जरांगे पाटील यांच्या विरोधातील अटक वॉरंट रद्द. मनोज जरांगे यांना पुणे न्यायालयाकडून दिलासा मिळालेला आहे. जरांगे पाटील यांच्या विरोधातील अटक वॉरंट रद्द करण्यात आलेला आहे. आज न्यायालयामध्ये मनोज जरांगे यांच्या वकिलांनी गेल्या सुनावणीवेळी उपस्थित नसल्याची कारणं सांगितलेली आहेत. गेल्या सुनावणीवेळी आजारी असल्यामुळे जरांगे उपस्थित राहू शकले नाही. ते आजारी असल्याची त्यांचे मेडिकल सर्टिफिकेट आहे, त्यामुळे त्यांचं वॉरंट रद्द करावं. आमचा कोर्टाचा अवमान करण्याचा कोणताही हेतू नव्हता. आज त्यांची तब्येत आज ठीक नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रुग्णवाहिकेमध्येही जरांगे आले आहेत, अशी माहिती जरांगेंच्या वकिलांनी कोर्टात दिली आहे. संभाजीनगर येथे हॉस्पिटलमध्ये ते उपचार घेत असून डॉक्टरांनी त्यांना मूत्रपिंड संबंधी आजार असल्याचं सांगितलं आहे. तसेच वैद्यकीय प्रमाणपत्र दिलेल्या या कारणास्तव न्यायालयाचा आदेश रद्द करण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. न्यायालयाचा आदेश असतानाही जरांगे पाटील न्यायालयात अनुपस्थित राहिल्याने खटला प्रलंबित राहिला. हे प्रकरण 10 वर्ष जुने असून अशा जुन्या प्रकरणाचा त्वरित निपटारा होण्यासाठी योग्य ते प्रयत्न होण्याची गरज आहे. वरिष्ठ कोर्टाने त्यासंबंधीचे आदेश आहेत. जरांगे पाटील यांना समाज माध्यमाद्वारे कोर्टाच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान केल्याची बाब त्यांची समोर आलेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि न्यायालयाचा अवमान होईल अशी टिप्पणी करण्यापासून प्रत्येकाने टाळावे आणि त्यामुळे अवास्तव कारवाईस म्हणजे न्यायालयाचा अवमान कारवाईस सामोरं जाण्याची वेळ येणार नाही, असंही न्यायालयाने म्हटलेलं आहे. सद्यस्थितीत आरोपीने या न्यायालयाबाबत अथवा न्यायालयाच्या पीठासीन अधिकाऱ्यांबाबत वक्तव्य केली असल्याने कारवाई करण्याचा अधिकार या न्यायालयाला आहे. जरांगे पाटील यांनी यापुढे टिप्पणी करताना दक्षता बाळगावी अशी सूचना न्यायालयाने दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.